त्यांच्या स्टेटमेंटचा मी जाहीर निषेध करते. कुणाच्या तरी वडिलांची आणि महाराष्ट्राच्या लेकाची हत्या ज्यांनी केली आणि नुसती हत्या नाही, क्रूर हत्या केली आहे, अशा लोकांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. आणि अशा लोकांबद्दल जर महाराष्ट्रातला कुठलाही नेता त्यांना जर आठवण येत असेल तर त्याचा जाहीर निषेधच केला पाहिजे. आणि मला असं वाटतं हे दुर्दैव आहे की अशा प्रवृत्तीला जर कुठल्याही पक्षातून अशा काही त्यांना त्यांच्या आठवणी किंवा त्यांना मदत करण्याची भूमिका केली असेल तर त्या पक्षाच्या नेत्यांना माझी विनम्र विनंती आहे की अशा लोकांना पक्षातून काढून टाकलं पाहिजे, कारण का हे महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी हे अतिशय घातक आहे. आणि एका क्रूर हत्येमागच्या लोकांची ह्यांना जर आठवण असेल तर यांची विचारधारा काय आहे याच्यावरच प्रश्नचिन्ह आहे.
परंपरा आहे, या ठिकाणी मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री हे येत असतात अभिवादन करण्यासाठी, मात्र यावर्षी ह्या सगळ्यांना विसर पडलाय.
कदाचित ते त्यांच्या कामात दुसऱ्या कुठल्या व्यस्त असेल, मला माहिती नाही. कोणी काय करायचं हा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो, पण प्रशासनाकडून मला काय फार इथे हालचाल दिसत नाहीये. मी जरूर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की महाराष्ट्रातले पहिले मुख्यमंत्री म्हणून चव्हाण साहेब फक्त महाराष्ट्राचे नेते नाही, देशाचे नेते आहेत. आपल्याला आठवत असेल, चायनाबरोबर आपलं युद्ध झाल्यानंतर त्या पद्धतीने पंडितजींनी सगळी जबाबदारी त्या काळात चव्हाण साहेबांवर टाकली आणि दिल्लीत आजही जेव्हा जेव्हा त्याचा उल्लेख होतो तेव्हा अभिमानानेच होतो. आणि नेहमी की जेव्हा हिमालय अडचणीत होता तेव्हा आपला हा सह्याद्री देशासाठी धावून गेला होता. हा इतिहास कधीच कोणी विसरू शकत नाही. आणि चव्हाण साहेबांचं योगदान मग फायनान्स मिनिस्टर म्हणून असेल, एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर म्हणून असेल किंवा डिफेन्स मिनिस्टर म्हणून असेल, हे खूप मोठं राहिलेलं आहे. आणि आज ही खंत मनाला वाटते आणि मी हे खूप जड अंतःकरणाने म्हणते की आज प्रशासन मला इथे कुठेच दिसत नाहीये. तर दुर्दैव आहे की महाराष्ट्र सरकारने या गोष्टीची फार गांभीर्याने नोंद घेतली पाहिजे. आणि मी स्वतः महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना आजच पत्र लिहिणार आहे की ही गोष्ट हे म्हणजे सरकार कोणाचंही असू दे, इलेक्शन येतील जातील, सरकारही येतील जातील, पण काही प्रथा ह्या पाळल्याच गेल्या पाहिजेत आणि चव्हाण साहेबांचा मान सन्मान हा केलाच पाहिजे.
वाल्मिक कराडकरांची आठवण धनंजय मुंडेंना झाली, संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपीची आठवण होते, काय सांगू?
या त्यांच्या स्टेटमेंटचा मी जाहीर निषेध करते. कुणाच्या तरी वडिलांची आणि महाराष्ट्राच्या लेकाची हत्या ज्यांनी केली आणि नुसती हत्या नाही, क्रूर हत्या केली आहे, अशा लोकांना फाशीची शिक्षा द्यायला पाहिजे. आणि अशा लोकांबद्दल जर महाराष्ट्रातला कुठलाही नेता त्यांना जर आठवण येत असेल तर त्याचा जाहीर निषेधच केला पाहिजे. आणि मला असं वाटतं हे दुर्दैव आहे की अशा प्रवृत्तीला जर कुठल्याही पक्षातून अशा काही त्यांना त्यांच्या आठवणी किंवा त्यांना मदत करण्याची भूमिका केली असेल तर त्या पक्षाच्या नेत्यांना माझी विनम्र विनंती आहे की अशा लोकांना पक्षातून काढून टाकलं पाहिजे, कारण का हे महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी हे अतिशय घातक आहे. आणि एका क्रूर हत्येमागच्या लोकांची ह्यांना जर आठवण असेल तर त्यांची विचारधारा काय आहे ह्याच्यावरच प्रश्नचिन्ह आहे.
तिच्यात चंद्रकांत दादा आणि अजितदादांच्या चाव्यांवरून एक वाद सुरू झालेला आहे. अजितदादा म्हणतात निधी माझ्याकडे आहे, चाव्या आहेत. तर काल पालक चंद्रकांत दादा कोल्हापूरमध्ये म्हणले की त्यांचा चाव्यांचा मालक आमचा आहे.
तुम्हाला खरं सांगू का, हे इलेक्शन आहे त्याच्यामुळे ह्या स्टेटमेंट येतच आहेत, पण माझी सगळ्याच मी त्यांना विनम्र विनंती करायची, चावी ही कुणाकडेच नसते आणि पैसे कुणाचेच नाही आहेत. हे सगळं जे आहे ते मायबाप महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचं आहे. जनतेचे पैसे आहेत आणि चावी ही मायबाप जनतेच्या हातात असते. त्याच्यामुळे मला असं नाही वाटत की मला काही ह्याच्यावर अजून काही बोलायचे, कारण एका सशक्त लोकशाहीमध्ये हे अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मायबाप जनतेला दिलेले.
बेंगलोर महामार्गाचं काम.
ताई, मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी टीका केली आहे. आघाडीला उमेदवार साताऱ्यात नगराध्यक्ष पदाला मिळत नव्हता, त्यांना भाजपचा उमेदवार घ्यावा लागला, आयात करावा लागला, अशी देखील त्यांनी टीका केली.
आयात करावा लागला.
त्यावेळी लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहेत सगळ्याचे. ते आधी कुठल्या पक्षात होते हो? मला जरा विसर पडलाय त्याचा.
असं आहे की भाजप सुद्धा अनेक लोकांचे पक्ष फोडून घेत आहेत ना. एवढे जर अशा प्रकारचे लोकप्रिय असते त्यांनी केले. आणि लोकशाहीमध्ये आता दोन्ही राजांच्या बद्दल त्या बाबतीत भूमिका मी आज स्पष्ट करत नाही, पण एक महिला आम्ही सक्षमतेने उभी केली आहे, ती कर्तृत्वाने कुठल्याही पक्षात असते ती मोठी होती आणि तिला संधी दिलेली आहे, जनता ठरवेल.
ताई, परळीमध्ये काल तिच्यात चंद्रकांत दादा आणि अजितदादांच्या चाव्यांवरून एक वाद सुरू झालेला आहे. अजितदादा म्हणतात निधी माझ्याकडे आहे, चाव्या आहेत. तर काल पालक चंद्रकांत दादा कोल्हापूरमध्ये म्हणले की त्यांचा चाव्यांचा मालक आमचा आहे.
तुम्हाला खरं सांगू का, हे इलेक्शन आहे त्याच्यामुळे ह्या स्टेटमेंट येतच आहेत, पण माझी सगळ्याच मी त्यांना विनम्र विनंती करायची, चावी ही कुणाकडेच नसते आणि पैसे कुणाचेच नाही आहेत. हे सगळं जे आहे ते मायबाप महाराष्ट्राच्या मायबाप जनतेचं आहे. जनतेचे पैसे आहेत आणि चावी ही मायबाप जनतेच्या हातात असते. त्याच्यामुळे मला असं नाही वाटत की मला काही ह्याच्यावर अजून काही बोलायचे, कारण एका सशक्त लोकशाहीमध्ये हे अधिकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मायबाप जनतेला दिलेले.
परंपरा आहे या ठिकाणी मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री हे येत असतात अभिवादन करण्यासाठी, मात्र यावर्षी ह्या सगळ्यांना विसर पडलाय.
कदाचित ते त्यांच्या कामात दुसऱ्या कुठल्या व्यस्त असेल, मला माहिती नाही. कोणी काय करायचं हा त्याचा वैयक्तिक प्रश्न असतो, पण प्रशासनाकडून मला काय फार इथे हालचाल दिसत नाहीये. मी जरूर महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिणार आहे की महाराष्ट्रातले पहिले मुख्यमंत्री म्हणून चव्हाण साहेब फक्त महाराष्ट्राचे नेते नाही, देशाचे नेते आहेत. आपल्याला आठवत असेल, चायनाबरोबर आपलं युद्ध झाल्यानंतर ज्या पद्धतीने पंडितजींनी सगळी जबाबदारी त्या काळात चव्हाण साहेबांवर टाकली आणि दिल्लीत आजही जेव्हा जेव्हा त्याचा उल्लेख होतो तेव्हा अभिमानानेच होतो. आणि नेहमी की जेव्हा हिमालय अडचणीत होता तेव्हा आपला हा सह्याद्री देशासाठी धावून गेला होता. हा इतिहास कधीच कोणी विसरू शकत नाही आणि चव्हाण साहेबांचा.